नमस्कार, वंदे मातरम. मी या ठिकाणी आज माझ्यावर झालेला जो अन्याय आहे या संदर्भात निर्भय महाराष्ट्र पार्टी जिल्हाध्यक्ष शीतलताई गोरे यांना मी माझ्यावर झालेल्या अन्यायाबद्दल, जे काही माझ्यावर अन्याय झाला त्याबद्दल लेखी तक्रार नोंदवलेली आहे. तरी माझ्यावर जी तक्रार अन्याय झालेला आहे तो असा आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिव यांनी बाजार समितीचे जे सानुग्रह अनुदान बोनस पोटी 65 दिवसाचे जे बोनस मंजूर केला, त्या 65 दिवसाचे बोनस मंजूर करण्यापोटी कर्मचाऱ्यांच्या पगारातून 15 दिवसाचे वेतन हे 3 कर्मचाऱ्यांना त्यांच्या नातेवाईकांना आजारी असे अर्ज लेखी घेऊन त्या कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवर सदर रक्कम 15 दिवसाची रक्कम कपात करून कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवर टाकली व कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवर टाकलेली रक्कम ही
बोल ना. हॅलो. नगर. आईचं ऑपरेशन होतं डोळ्याचं. आईचं. ये आता उरकत आलंय माझं ऑपरेशन झालंय. हम्म. काय रे?
चेकद्वारे टाकली व ती सदर रक्कम दुसऱ्या दिवशी कॅश स्वरूपामध्ये जमा करून घेतली व सदर रकमेचा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केलेला आहे.
बर. नगरला हॉस्पिटलला आहे मग.
सदर भ्रष्टाचार करतेवेळी ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी 15 दिवसाचे वेतन कपात करण्याकरता सह्या दिलेल्या नाही किंवा मंजुरी दिली नाही, त्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारे 65 दिवसाचे जे बोनस मंजूर करायचा होता त्यापासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचे दिवाळीचे जे बोनस आहे त्या बोनसमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेले आहे. त्या आर्थिक नुकसानामुळे माझ्यावर झालेले जे आर्थिक नुकसान आहे त्यामुळे मी माझी तक्रार शीतलताई गोरे यांना मी कळवलेली आहे. तरीही माझ्यावर झालेला अन्याय दूर करण्यात यावा ही मी व मला न्याय मिळावा ही मी नम्र विनंती करत आहे.
वंदे मातरम.
एक मिनिट. मध्ये या थोडं जवळ जवळ या.
वंदे मातरम. आपल्याकडे आता निर्भय महाराष्ट्र पार्टी आता अहिल्यानगर या ठिकाणी आलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमधील मेंढरे लक्ष्मण लक्ष्मण हे जे आहेत त्यांच्यावरती जवळजवळ 15 वर्षापासून अन्याय होत आहे. त्यामुळे त्यांनी आता आधी आमच्याकडे तक्रार केलेली आहे. तर दिवाळी बोनससाठी कर्मचाऱ्यांच्या पगारातून 15 दिवसाचं जे वेतन कपात केलेलं होतं त्याबाबत सचिव अभय भिसे आणि इतर 3 लोक यांनी मिळून त्यांचा 65 दिवस मंजूर करण्यासाठी जो 15 दिवसाचा जो वेतन कपात करून घेतलेलं होतं ते जवळजवळ किती 25 लक्ष ना 25 लाख रुपये जे आहेत ते सचिव अभय भिसे यांनी ठराविक काही 2-3 लोकांच्या अकाउंटवर जमा केलेला आहे, परंतु त्यांच्या मर्जीतल्या लोकांना ती जमा केलेली आहे रक्कम चेकद्वारे म्हणा, आणि देताना ती रक्कम जमा झाल्यानंतर ती रक्कम कॅश स्वरूपामध्ये परत सचिव अभय भिसे यांच्याकडे घेतलेली आहे ती.
25 लक्ष त्यांच्या मर्जीतील लोक.
आणि अशा प्रकारे मग त्या कर्मचाऱ्यांवरती जो अन्याय झालेला आहे त्यांच्यावरती जी उपासमारीची वेळ आलेली आहे, परंतु तेथील काही भीतीपोटी आवाज उठवत नाहीये, परंतु मेत्रे सुलक्षण लक्ष्मण यांनी आमच्याकडे तक्रार अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या तक्रार अर्जामुळे आम्ही तो अर्ज घेऊन या ठिकाणी त्यांच्यावर होणारा अन्याय दूर होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर याची संबंधित JRTDR यांनी चौकशी करून संबंधितांवर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केली जावी ही आमची मागणी या ठिकाणी असणार आहे.
बळजबरी सह्या करून घ्या 15 दिवसात वेतन
आणि सह्या 15 दिवसाच्या सह्या म्हणजे त्यांनी बळजबरी करून सह्या घेतलेल्या आहे
आणि कुठलंही हॉस्पिटलचे बिल नाही, काय नाही,
आणि ते 25 लाख रुपये जे जमा करून घेतलेले आहेत त्यातील काही रक्कम हॉस्पिटलसाठी कुणाला तरी हॉस्पिटलला खर्च करायचा आहे असं सांगितलं आहे, परंतु नातेवाईक आजारी आहे असं सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी ते खोटं सांगितलेलं आहे या ठिकाणी.
नातेवाईकांचे असं काय. बाजार समितीची मेडिक्लेम पॉलिसी असताना.
म्हणून या बाजार समितीची मेडिक्लेम पॉलिसी असताना देखील हे कशा प्रकारे खोटं सांगतात हे या ठिकाणी आपल्याला दिसतंय. म्हणून आपण यांच्यावरती झालेला अन्याय आहे तो या ठिकाणी सांगत आहे. वंदे मातरम.
वंदे मातरम.
बोला.